केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज लोकसभेमध्ये बँकिंग कायदा सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सादर केलं बँकिंग क्षेत्रातल्या नियमांमध्ये सुधारणा करून त्यांना आधुनिक स्वरूप देण्यासाठी अनेक महत्त्वाच्या सुधारणा या विधेयकामध्ये सुचवण्यात आल्या आहेत यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया एकोणीसशे चौतीसच्या कायद्यामध्ये सुधारणा बँकिंग नियमन कायदा भारतीय स्टेट बँक कायदा बँकिंग कंपनी कायदा अशा विविध कायद्यांमध्ये सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत या विधेयकाचा उद्देश बँकिंग व्यवस्थेमध्ये सुसूत्रता आणणं आणि सध्याच्या वित्तीय व्यवस्थेशी बँकिंग क्षेत्राला सुसंगत बनवणं हा आहे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेमध्ये रेल्वे सुधारणा विधेयक मांडलं रेल्वे कायदा एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुधारणा करत रेल्वे बोर्डाचे अधिकार वाढवणं आणि व्यवस्थापन कार्यक्षमता वाढवण्याचा प्रस्ताव या विधेयकामध्ये आहे भारतीय रेल्वे नियमनाचा आराखडा अधिकाधिक सुलभ करण्याचा या विधेयकाचा उद्देश आहे असं अश्विनी वैष्णव यानी साफ एटीन नाइन्टी को रिप्लेस करके नाइनटीन एटी नाइन का एक्ट लाए उसमें एक ये कमी रह गई थी कि रेलवे बोर्ड को स्टैचूट्री पावर देने का जो व्यवस्था करनी चाहिए थी वो नहीं कर पाए थे एक उसके साथ सेविंग क्लॉज के जरिए से लिंक रखा था एग्जीक्यूटिव ऑर्डर के साथ लेकिन ये एक कमी थी जिस कमी को ये बिल के माध्यम से पूरा किया जा रहा है इससे रेलवे बोर्ड के कंप्लीट पावर्स पॉवर होंगे और रेल्वे की एफिशियन्सी बढ़त मिलेगी रशियन लष्करामध्ये असलेल्या भारतीयांच्या सुरक्षेबद्दल मी कटिबद्ध आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय या लष्करामध्ये असलेल्या एक्क्याण्णव भारतीयांपैकी आठ जणांचा मृत्यू झाला आहे तर चौदा जणांची सुटका करण्यात आली आहे अद्याप एकोणसत्तर जणांची सुटका झालेली नाही अशी माहिती त्यांनी दिली पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या विषयामध्ये रशियाच्या अध्यक्षांच्या संपर्कामध्ये आहेत आणि त्यांच्या सुटकेसाठी आपलं सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल असं जयशंकर यांनी सांगितलं दरम्यान आज लोकसभेमध्ये भारतीय वायूयान विधेयक संमत करण्यात आलं